राम राम मंडळी, मराठी रेसिपीमध्ये तुमचं खूप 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 स्वागत आहे. तर छान असं आज बनवलेलं आहे मस्त क्रिमी क्रिमी असं पालक पनीर. तर हे बघा, पालकची भाजी स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्याच्यासोबतच मिरच्या घातलेल्या आहेत मी. तर चार पाच मिरच्या घातलेल्या आहेत. तुम्हाला तिखट जितकं हवं त्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे छान असं उकळून घ्यायचं आहे, पाण्यामध्ये घातलेलं आहे, थोडंसं मीठ टाकलं आणि छान असं उकळून घेतल्यावरती भाजी थोडीशी अर्धी कच्ची शिजवून घ्यायची, त्याच्यासोबतच मिरच्याही शिजतात. तर हे दुसऱ्या भांड्यामध्ये मी काढलेलं आहे थंड होण्यासाठी. तर थोडंसं थंड पाणी घातलेलं आहे याच्यामध्ये आणि मिक्सरला याची छा छान अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर मसाल्यासाठी बघा, काजू काजू थोडे घातलेले आहेत, लसूण आहे आणि कांदा टोमॅटो. तर छान असं परतून घेतलेलं आहे तेलामध्ये आणि नंतर मग त्याच्यामध्ये कोथिंबीर घातली व हे थंड झाल्यावरती मिश्रण थोडंसं कोमट थंड पाणी घातलेलं आहे आणि नंतर मग हे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. तर बघा, अशा पद्धतीनं छान त्याची पेस्ट बनवून घेतली. नंतर भाजीची पेस्ट बनवून घेतली. तर पनीर पनीर बऱ्यापैकी कच्चंही टाकतात, तरी पण मी फ्राय केलेलं आहे तेलामध्ये छान असे बारीक काप करून. तर बघू शकताय तुम्ही, पनीर खूप छान असं तळून घेतलेलं आहे मी. आणि नंतर मग एका ब पातेल्यामध्ये मी तेल घातलं, एक दोन माप तेल घातलेलं आहे बघा. आणि तळलेलं जे पनीरचं तेल होतं तेही आपण घातलेलं आहे त्याच्यामध्ये. नंतर थोडेसे जिरे घातले. जिरे छान फुलल्यावरती ती पेस्ट जी बनवलेली होती आपण मसाल्याची, ती पेस्ट घातली आणि व्यवस्थित छान अशी मिक्स करून घेतली बघा. आणि तुम्ही बघू शकताय रंग खूप सुंदर आलेला आहे. त्याच्यामध्येच हळद व गरम मसाला घातलेला आहे, मीठ नंतर वरून टाकलेलं आहे मी. आणि हे बघा, छान असा हळदीने कलर आला, पण हळद घातली तरीही पनीर आपलं हिरवंच पा पालक पनीर झालेलं आहे. हिरवा रंग असा भाजीचा सुंदर आलेला आहे. आणि हे बघू शकताय तुम्ही, खूप छान असं सुंदर मसाला सगळा छान असा फ्राय केल्यावरती मग मी याच्यामध्ये पण पालकची पेस्ट घातली. नंतर थोडीशी फ्रेश क्रीम घातलेली आहे आणि एक चमचाभर तूप घातलेलं आहे बघा. आणि तुपामुळे खूपच छान टेस्ट लागते. आणि हे आपले पनीर तळलेलं, तर पनीर छान घालून घेऊन उकळी येऊ द्यायची आणि नंतर मग मी त्याच्यामध्ये वरून मीठ घातलेलं आहे बघा. खूप छान सुंदर असा रंग आलेला आहे आणि टेस्टीही झालेला आहे. तर प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत आहे, तर मी हे अशा पद्धतीनं बनवलेलं आहे बघा. आणि नक्की असं ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.